जिवंतपणी स्वतःचे श्राद्ध करता येते का? स्वतःचे श्राद्ध कधी करावे? जिवंतपणी स्वतःचे श्राद्ध करणे हे क्वचितच ऐकू येते. खरं तर श्राद्ध हे मेलेल्या माणसांचेच केले जाते. मात्र हिंदू धर्मशास्त्रानुसार जिवंतपणी स्वतःचे श्राद्ध देखील करता येते. याला आत्मश्राद्ध असे म्हणतात. ही एक विशेष विधी आहे, जो सामान्यतः संन्यास घेणाऱ्या व्यक्तीला किंवा ज्यांना जिवंत असताना स्वतःच्या मृत्यूनंतरच्या पितृस्थानाची कल्पना करून श्राद्ध करायचे असते, ते करतात. हे श्राद्ध स्वतः जिवंत असताना स्वतःच्या आत्म्याच्या शांतीसाठी आणि भवसागरातून मुक्तीसाठी केले जाते. हे सामान्य लोकांच्या सक्तीचे नसते, पण शास्त्रात, जसे की गरुड पुराण आणि ब्रह्मपुराणात याचा उल्लेख आहे. हे विधी विशेषतः गया, बिहार येथील फल्गू नदीच्या किनारी केले जातात, कारण तेथे पितृतीर्थ असल्याने त्याचे फळ अधिक मिळते. या ठिकाणी जिवंतपणी स्वतःचे श्राद्ध केल्यास पितृदोष नष्ट होतो आणि आत्म्याला सद्गती मिळते, असे मानले जाते. स्वतःचे श्राद्ध कधी करावे? स्वतःचे श्राद्ध करणे हे निश्चित वेळ किंवा तिथीवर अवलंबून नसते, कारण हे मृत्यूनंतरचे श्राद्ध नसते. संन्यास दीक्षा घेण्यापूर्वी जेव्हा एखादी व्यक्ती स्वतःच्या जीवनातील एक टप्पा संपवून मृत्यूसदृश अवस्था स्वीकारते, तेव्हा ते करता येते. सामान्यतः पितृपक्ष भाद्रपद.